नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे my digital diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे आणि तुम्ही पाहत आहात ai shabdkosh ही मालिका. आज ai shabdkosh या मालिकेत आपण पाहणार आहोत error metrics in A I. Video पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओबद्दलचा रिस्पॉन्स मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चला तर मग पाहूया error metrics in A I. नमस्कार. A I model हे किती अचूक काम करतं हे कसं कळेल? जशी आपण कार चालवतो त्यावेळी कार कोणत्या स्पीडने चालली आहे हे पाहण्यासाठी तिथे स्पीडोमीटर असतो. तसंच ai आपण बरोबर काम करतोय का, त्याचं ते योग्य आहे का, चालतंय का, यासाठी एक मापक लागतो, एक मीटर लागतो. तोच मीटर आपण पाहणार आहोत. समजा तुमच्याकडे एक स्मार्ट ॲप आहे जे घराचं प्राईस प्रेडिक्ट करतं. तर तुम्ही त्या ॲपला एरिया दिलात, बेडरूम्स दिलेत आणि ॲपने लोकेशन दिलं आणि ॲपने सांगितलं त्या घराची किंमत पंच्याऐंशी लाख आहे. पण तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष घरमालकाला भेटता तेव्हा त्यावेळी तो घरमालक म्हणतो की नाही, या घराची किंमत पंच्याण्णव लाख आहे. म्हणजे ॲपने केलेलं प्रेडिक्शन चुकलं आहे. आता ए आयला ही चूक कळायला हवी, नाहीतर ते सुधारणार नाही. इथेच येतं एरर मॅट्रिक्स. हे म्हणजे ai मॉडेलला त्याच्या चुकाचं मोजमाप करून देणारं टूल. जसं आपण रोजच्या आयुष्यात आपलं वजन किती झालं आहे, किती आपण पावले चालली आहोत असं मोजतं, तसं ए आयसुद्धा त्याचं प्रेडिक्शनमध्ये किती अचूकता आहे ते मोजतं. ते मोजण्यासाठी ai काही मेट्रिक्स वापरतो. मुख्यतः तीन मेट्रिक्स वापरतो जे आपण या बा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं म्हणजे mean squared error, दुसरं म्हणजे root mean squared error आणि तिसरं म्हणजे मीन ॲब्सोल्यूट एरर. हे सगळे मॅट्रिक्स मॉडेलला काय सांगतात की तू खऱ्या उत्तरापासून किती दूर आहे आणि तुला किती सुधारायचे आहे. जशा आपण आपल्या चुका ओळखून सुधारतो तसंच ai देखील त्याला त्याच्या चुका समजून घेऊन मोजून त्या सुधारतो, तेव्हाच ते खऱ्या अर्थाने स्मार्ट बनते. ai कधी आणि किती चुकलं हे कसं कळतं याचं उत्तर देणारा प्रसिद्ध मोजमाप म्हणजे M S E. कल्पना करा की तुम्ही घराच्या प्राईसचं प्रेडिक्शन मॉडेल बनवलं आहे. आता ॲक्च्युअल प्राईज आहे घराची पन्नास लाख, ऐ साठ लाख, ऐंशी लाख. प्रेडिक्टेड प्राईज येते सत्तेचाळीस लाख, पंचावन्न लाख आणि नव्वद लाख.
तर आधी हे मॉडेल काय करतं, तुमच्या प्रेडिक्शनमधलं एरर काढतं. म्हणजे कसं की तुम तुम्ही तुमची ॲक्च्युअल प्राईज आहे पन्नास लाख, तर तुम्ही प्रेडिक्ट केलेली किंमत आहे सत्तेचाळीस लाख, म्हणजे जो डिफरन्स आहे, जो फरक आहे तो तीन लाखाचा आहे. असाच तो प्रत्येक कि व्यक्ती प्रत्येक व्हॅल्यूची डिफरन्स काढतो, तीन, मायनस दहा आणि पाच. मग काय करतो तो, त्याचं स्क्वेअर व्हॅल्यूज करतो, म्हणजे तीनचं नऊ होतं, दहाचं शंभर होतं, पाचचं पंचवीस होतं. आता त्याचा एव्हरेज काढतो आणि ही जी एव्हरेज आहे त्यालाच म्हणतात एम एस सी व्हॅल्यू. आणि एम एस सी व्हॅल्यू म्हणजेच तुमची तुमच्या चुकीचं मोजमाप, ए आयच्या मॉडेलचं मो चुकीचं मोजमाप. एम एस सी मोठ्या चुकांना पटकन हायलाईट करतो. जसं की आपल्या प्रेडिक्शनमध्ये ज्या घराची किंमत ऐंशी लाख होती ते आपले ॲक्च्युअल प्रेडिक्शन नव्वद लाख झालं आहे, म्हणजे दहा लाखाची डिफरन्स आहे. ते स्क्वेअर केल्यामुळे शंभर लाख झाले. ते शंभर ही मोठी आकडा होऊन जातो आणि त्यातून काहीतरी चुकलं हे कळतं आणि मोठी चूक लगेच हायलाईट होते. म्हणजेच एम एस सी म्हणजे मॉडेलच्या चुका डीप स्कॅन करणारं, मोजमाप करणारं मायक्रोस्कोप आहे. जिथे मोठी चूक खूप महत्त्वाची असते तिथे M S C M S C सारखा पर्याय निवडला जातो, जो सर्वात महत्त्वाचा एरर मेट्रिक आहे. आता पाहूया रूट मीन squared error. आता एम एस सीमध्ये आपण समजलं मीन स्क्वेअर्ड एररमध्ये जी व्हॅल्यू मिळते ती स्क्वेअरमध्ये मिळते आणि त्याचा रिअल युनिटबरोबर काही संबंध नाही. पण खरं पाहता जर तुम्ही काही मोजमाप करत आहात, जसे की हवे हवेचं टेम्परेचर मोजत आहात, वातावरणातलं टेम्परेचर मोजत आहात किंवा पैसे मोजत आहात किंवा पैशांचं प्रेडिक्शन करत आहात, तर त्या त्या केसमध्ये तुम्हाला त्याच युनिटमध्ये उत्तर मिळालं तर तुम्ही ते अधिक चांगलं समजू शकता. एक उदाहरण घेऊया. समजा तुम्ही एक वेदर ॲप बनवला आहे जो की प्रेडिक्ट करतोय की हवामानाचं तापमान किती असणार आहे. समजा ॲक्च्युअल जे तापमान आहे ते तीस डिग्री आहे आणि तुमच्या तुमचं जे ॲप आहे ते प्रेडिक्ट करतं आहे बत्तीस डिग्री. तसंच अठ्ठावीस डिग्री असेल तेव्हा ते एकतीस डिग्री दाखवत आहे, सत्तावीस डिग्री असेल तेव्हा पंचवीस डिग्री वापरत आहे. अशा वेळी जर आपण मीन squared error जो आपण आधी पाहिला तो जर वापरला तर तो काय करतो की त्यातलं आधी एरर काढेल. तर ह्या केसमध्ये दोन, तीन आणि दोन असा डिफरन्स येतो आहे. मग त्याचा स्क्वेअर करेल फोर नाईन फोर आणि त्याच्यानंतर मीन स्क्वेअर व्हॅल्यू काढेल जी फाय पॉईंट समथिंग येईल, बरोबर. तर रूट मीन स्क्वेअर व्हॅल्यूमध्ये काय करतं की जे स्क्वेअर व्हॅल्यू काढली आहे त्याचे पुन्हा रूट का काढून घेतो, म्हणजेच पुन्हा ते त्याच्या ओरिजिनल युनिटमध्ये येते. म्हणजे की पाच फाय पॉईंट सिक्स्टी सेवन जो आपला मीन स्क्वेअर व्हॅल्यू आलेली आहे त्याचं रूट काढलं तर आपल्याला मिळेल टू पॉईंट थर्टी एट. याचा अर्थ काय, तर जे तुमचं प्रेडिक्शन आहे ते दोन ते तीन डिग्रीने व्हेरी होणार आहे. म्हणजे जर मी तीस डिग्री जर मी प्रेडिक्ट करत आहे तर माझं जे ॲक्च्युअल प्रेडिक्शन असणार आहे ते plus or minus two to three degree असेल.
तर हे आहे आपलं root mean squared error. Root mean square का महत्त्वाचं आहे? कारण ते रिअल रिअल वर्ल्ड युनिटमध्ये उत्तर देतो, त्यामुळे ते समजायला खूप इझी होतं. Root mean squared error म्हणजे काय, तर रिअल वर्ल्डमध्ये समजणारा एरर. वेदर, हेल्थकेअर किंवा एनर्जी अशा ठिकाणी जिथे अचूकता महत्त्वाची आहे आणि तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये जी जे जो फरक आहे तो कळला पाहिजे, त्या केसमध्ये तुम्ही रूट mean squared error ही मेथड वापरून ए आयच्या प्रेडिक्शनचं मोजमाप करू शकता. चला पाहूया आता अगदी साधं आणि सोपं मॅट्रिक्स मीन ॲब्सोल्यूट एरर. छोटी चूक असो किंवा मोठी चूक असो, यांना सारख्याच स्केलवरती मोजणारं जर सिम्पल मॅट्रिक्स हवं असेल तर हे मॅट्रिक्स तुमच्यासाठी आहे. एक उदाहरण घेऊन सांगूया की हे कसं चालतं. समजा एक डिलिव्हरी ॲप आहे, तो प्रेडिक्ट करतोय की कंपनीचे जे पार्सल आहेत ते किती डिले होऊ शकतात. ते प्रेडिक्ट करतंय सात दिवस डिले होऊ शकतात, पण ॲक्च्युअल डिले होतोय दहा दिवस. त्याने प्रेडिक्ट केलं बारा दिवस डिले होईल, पण ते ॲक्च्युअल डिले झालं पाच दिवस. त्याने डिले के सांगितलं सहा दिवसांचं, पण ॲक्च्युअल डिले झाला आठ दिवस. आता हे मीन ॲब्सोल्यूट एरर काय करतं की जसं आपण आधी केलं तसंच आधी तर त्या जो डिले आहे त्याचा ॲब्सोल्यूट एरर काढतो, म्हणजे किती फरक आहे. जसं की दहा ॲक्च्युअल डिले होता पण आपण प्रेडिक्ट केला होता सात, म्हणजे तीन, तसं सात आणि दोन असं ॲक्च्युअली ॲब्सोल्यूट डिले येईल. आता हे किती सोपं आहे बघा. हे काय करतं ना, रूट करत नाही, काही काही काहीही करत नाही, ते सिम्पल एव्हरेज काढतं. जे काही व्हॅल्यूज आहेत त्याच्यामध्ये जो एरर आलेला आहे प्रेडिक्शनमध्ये त्याचा एव्हरेज काढतो आणि जो तो एव्हरेज आहे तीच असते तुमची व्हॅल्यू, तेच असतं तुमचं मॅट्रिक्स की त्या व्हॅल्यूनेच तुमचा डिफरन्स होणार आहे. म्हणजेच आता आपल्या उदाहरणामध्ये त्याचा एव्हरेज काढला आपण तीन सात दोन, त्याचा एव्हरेज होईल चार मिनिटाचा. सो डिलेमध्ये जे काही प्रेडिक्ट करेल त्याच्यात चार मिनिटाचा प्लस ऑर मायनस चार मिनिटाचा एरर असेल. मीन ॲब्सोल्यूट एरर अगदी सोपं आहे, स्टेबल मॅट्रिक आहे, त्याचा नॉईज कितीही असला तरी क्लिअर एव्हरेज तो असलेला एरर तो देतो. त्यासाठी तो डिलिव्हरी, रिटेल किंवा सेन्सर्स यामध्ये परफेक्ट बसतो आणि तिथे योग्यरित्या तो वापरला जातो. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल की ai त्याचं एरर कसं मेजर करतो आणि त्यानुसार स्वतःच्या स्वतःमध्ये कसे बदल करतो. जे मॅट्रिक्स वापरले जातात, एम एस ई मोठ्या चुका पकडतो, आर एम एस ई त्या चुका वास्तविक रिअल टाईम युनिटमध्ये सांगतो आणि एम ए ई अगदी सोपं आहे, सरळ एव्हरेज करून तो तुम्हाला चूक दाखवतो. जर error metrics वापरला नाही तर ए I model smart बनणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओबद्दलचा फीडबॅक मला कमेंटद्वारे द्यायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.